नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर इथे सकाळी उठल्या उठल्या आंघोळ करायच्या आधी पहिल्यांदा गॅलरी झाडायला घेतली. गॅलरी झाडत होती, सगळी धुवून आकात उडत होती, कबुतरांची घाण वगैरे होतीच. सो मी ते स्टोल बांधला आणि सगळी घाण कबुतरांची जी काही होती ती एका सुपलीत भरून पिशवीत भरून टाकून दिली. तर एका बादलीत पाणी घेऊन त्याच्यामध्ये लिक्विड टाकलं आणि थोडीशी वॉशिंग पावडर टाकून गॅलरी स्वच्छ धुवून घेतली. जरी आत्ता धुतली तरी 2 दिवसांनी गॅलरी परत घाणच होते. त्यामुळे मी कपडे गॅलरीमध्ये वाळत घालत नाही, कारण कपड्यांवर पण घाण करून जातात. थोड्या वेळातच ऊन पडलं होतं, बाहेर पाऊस पडतो म्हणून घरातच कपडे वाळत घालत होते. पण घरात कपडे वाळत घातल्यावर 2, 4, 5 दिवस लागतात कपडे सुकायला. गॅलरी स्वच्छ धुवून झाल्यानंतर एका बादलीमध्ये वॉशिंग पावडरचं पाणी करून सगळे कपडे भिजत ठेवले. मस्त आंघोळ करून फ्रेश झाले. केस पण धुवायचे होते, सो केस धुतल्यावर एकदम फ्रेश वाटत होतं मला. केस ओले होते, सो आधी केस सगळे व्यवस्थित पुसून घेतले टॉवेलने. त्यानंतर गॅलरीमध्ये ग्रिल आणि दोरी होती कपडे वाळत घालायची, तर ती पण पुसून घेतली स्वच्छ फडक्याने आणि सगळे कपडे गॅलरीमध्येच वाळत घातले आणि ग्रिलवर सुद्धा घातले वाळत. त्यानंतर मग मी केस वगैरे थोडेसे व्यवस्थित केले आणि माझं नेहमीचं स्किन केअर केलं. कितीही काही गडबड असू दे, मी हे स्किन केअर कधीच स्किप करत नाही आहे. आता मी डेली करते याला. त्यानंतर मग मी देवपूजा केली, अगरबत्ती लावली, निरांजन लावलं आणि मिस्टरांच्या टिफिनची तयारी करण्यासाठी किचनमध्ये गेले. मिस्टरांना टिफिनमध्ये चपाती आणि मेथीची भाजी दिली आणि माझ्यासाठी मी इथे कारल्याची भाजी बनवायला घेतली, कारण माझ्या मिस्टरांना कारल्याची भाजी बिलकुल आवडत नाही, सो ते खात नाहीत. सो त्यांच्यासाठी मेथीची भाजी बनवून टिफिन वगैरे रेडी करून त्यांना दिला आणि मग माझ्यासाठी मी कारलं बनवायला घेतलं. मला कारल्याची भाजी खूप आवडते. तर इथे मी कारले पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतली, त्याचे 2 भाग करून त्याच्यामधल्या सगळ्या बिया काढून घेतल्या. मी जरासं वेगळ्या पद्धतीने कारल्याची भाजी बनवते, सो तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन ज्या कारल्याच्या फोडी केल्या होत्या त्या त्याच्यामध्ये टाकल्या आणि हळद मीठ लावून एका बाजूला थोडा वेळ ठेवून दिलं. आणि आता करते वाटणाची तयारी. तर इथे मी कांदा कापला आहे, त्याच्यानंतर एक आल्याचा तुकडा घेतला आहे आणि त्याच्यानंतर टोमॅटो पण कापून घेतलं आणि लसूणसुद्धा घेतलं. लसणाच्या 4-5 पाकळ्या घ्यायच्या, थोड्याशा वाटणामध्ये होतात आणि थोड्याशा फोडणीमध्ये टाकायला. आणि जे आपण कारलं हळद मीठ लावून ठेवलं होतं ते तिकडे शिजवायला ठेवलं आहे मी. त्यानंतर वाटणाची तयारी करायला घेतली. कढईमध्ये ना पहिल्यांदा मी शेंगदाणे भाजून घेतले आहेत. शेंगदाण्याचं कूट मला कोणत्याही भाजीमध्ये खूप जास्त आवडतं आणि कारल्याची भाजी असेल तर थोडंसं छान वाटतं. सो शेंगदाणे भाजून घेतले आणि ते गार करत ठेवले एका बाजूला आणि कांदा भाजून घेतला. इथे मी तेल न टाकता कांदा भाजतीये.
कांदा काळा होईपर्यंत भाजून घ्यायचा. तेल न टाकता कांदा भाजल्यामुळे चुलीमध्ये जसा वास येतो कांद्याला तसा वास येतो आणि वाटणाला पण छान चव येते.
हे सगळं इकडे भाजून होतं आहे तोपर्यंत तिकडे कारल्याच्या ज्या फोडी मी हळद मिठामध्ये शिजत ठेवल्या होत्या त्यासुद्धा शिजून तयार झालेल्या आहेत. मग त्याचा गॅस मी बंद करून एका बाजूला ते ठेवून दिलं आणि जे भाजलेलं आलं लसूण कांदा आणि शेंगदाणे त्याच्यामध्ये टोमॅटोचे काप घालून छान वाटण करून त्याची ग्रेव्ही तयार करून घेतली. आणि कढईमध्ये कढीपत्ता आणि एक चमचा हळद पावडर आणि रेग्युलर घरगुती चटणी मसाला त्याच्यामध्ये टाकला.
मोहरी जिरं
बाकी कुठलेच मसाले मी त्याच्यामध्ये टाकलेले नाही.
कारण
माझ्या मम्मीने जी चटणी दिलेली आहे ना त्या चटणीमध्ये सगळे काही मसाले वगैरे आहेत. ती घरी बनवलेली चटणी आहे, नॉर्मल चटणी असते ती. ती चटणी टाकल्यानंतर त्याच्यामध्ये जे वाटण केलं होतं ते त्याच्यामध्ये टाकलं आणि छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतलं. जेव्हा ते तेलामध्ये मिक्स होतं आणि थोडंसं तेल असं सोडतं आणि खाली जेव्हा चिकटत नाही तेव्हा असं दिसून आलं की ते वाटण पूर्णपणे भाजून गेलेलं आहे. ते मिक्स झालेलं वाटण भाजून झाल्यानंतर जे कारल्याच्या फोडी केल्या होत्या, शिजवल्या होत्या हळद मिठामध्ये, तर त्याच्यामध्ये टाकून त्यासुद्धा छान त्याच्यामध्ये मिक्स करून घेतल्या.
तर आहे.
आणि जे हळद मिठाचं थोडंसं पाणी होतं त्याच्यामध्ये तर खरं सत्व असतं. कारल्याचा कडवटपणा जाण्यासाठी मी ते हळद मिठाच्या पाण्यामध्ये शिजवून घेतलं होतं, पण मला थोडंसं कारलं कडू असलं ना तरी चालतं. सो तुम्ही जर हे बनवत असाल ही रेसिपी बघून तर ते पाणी तुम्ही टाकून देऊ शकता, तुम्हाला कडू नको असेल तर. मला इथे पाहिजे होतं, त्याच्यामध्ये थोडंसं सत्व असतं. सो थोडंसं पाणी मग मी त्याच्यामधलं ह्या कारल्यामध्ये टाकलं.
आणि मी नेहमी
कुठल्याही भाजीसाठी वाटण तयार करत असेल ना, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं जरी राहिलं असेल ना तर माझी मम्मीची जी सवय आहे तीच मी इथे फॉलो करते. पाणी त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आणि सगळं पुसून म्हणजे एकही कण फुकट घालवायचं नाही, कारण आपण शेवटी आपली शेवटी मेहनत त्याच्यामध्ये असते.
भाजीमध्ये टाकते.
सो फुकट का घालवायचं, बरोबर आहे ना. ते वाटण करण्यासाठी किती मेहनत घेतलेली असते त्याच्यामुळे. सो इथे सुद्धा मी तीच प्रोसेस फॉलो केली, एक कणही फुकट न घालवता पाणी टाकून अगदी पुसून सगळं वाटण त्या कारल्याच्या ह्याच्यामध्ये टाकलं आणि झाली कारल्याची ग्रेव्ही मसाला भाजी तयार. त्याच्यावर ताट ठेवून थोडंसं शिजू द्यायचं आणि बघा इथे कारलं तयार आहे, कारल्याची भाजी तयार आहे. आणि मला तर असंच आवडतं. मला खूप भूक लागली होती, मग पटकन मी माझं ताट रेडी केलं.
मिस्टरांच्या
टिफिनला बनवलेली मेथीची भाजी होती, चपाती आणि एका वाटीमध्ये कारल्याची ती ग्रेव्ही मसाला भाजी घेतली आणि लिंबू.
सो असंच मी मस्त
दुपारचं जेवण केलं आणि कारल्याची भाजी खरंच खूप छान झाली होती. तुम्ही सुद्धा घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा ह्या पद्धतीने आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी लागली ते.
हॅलो, तर खूप लेट व्लॉग कंटिन्यू करते आहे. बघा आता वाजलेत संध्याकाळचे 8 आणि दुपारी मी झोपले पण नाही. झोपायला जाणार तेवढ्यात मैत्रिणीचा फोन आला माझ्या. सो तिने पण खूप दिवसांनी फोन केला होता. आम्ही दोघी पण खूप वेळ बोलत होतो. त्याच्यानंतर मग मी व्लॉग एडिट करत बसले होते आणि संध्याकाळ कधी झाली कळलंच नाही. आणि कपडे पण बाहेरचे लगेचच घरात घेतले, कारण कबूतर आलं होतं एक, त्याच्यामुळे काय पर्यायच नाही आहे, ग्रिल नाही आहे बाहेर त्याच्यामुळे. तर आता संध्याकाळच्या जेवणामध्ये दुपारची मेथीची भाजी, चपाती आहे, कारल्याची भाजी पण आहे. सो आता ठेवला तर मसाले भातच ठेवीन. सो बघूया, चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर इकडे होतोय मसाले भात.
माझे मिस्टर पण आलेत आत्ताच जस्ट. सो जेवायला अजून वेळ आहे, तर थोडा वेळ काहीतरी करते. 8:45 वाजत आलेत आत्ता. सो आता आम्ही जेवणार आणि झोपणार. तर असाच होता माझा आजचा दिवस, खूप छान गेला. तर कारल्याची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का मला कमेंट करून नक्की सांगा. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये. मिस्टर माझे घरी आले होते, पण त्यांचं काहीतरी अचानक मध्येच काम आलं, सो परत ते घरी गेलेत. आता ते आल्यावर मग आम्ही जेवू आणि मग झोपणार. सो चला, मी आत्ताच जो ब्लॉग आहे तो मी इथेच एंड करते. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि हे भिंतीवर लावले ते किती छान दिसतंय ना, फोटोशूट वगैरे करायला खूप छान आहे. आणि लायटिंग्स पण आहेत त्याच्यामध्ये, त्यामुळे मला खूप आवडले ते. भूक तर लागली आहे खूप मला, म्हणजे काय माहिती कारल्याची भाजी खाऊन ना दुपारी खूप जास्त पोट भरलं माझं, आणि माझी फेवरेट भाजी आहे त्याच्यामुळे. तर चला, माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनेलला. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.